नमस्कार मित्रांनो, आजची कथा आहे दोन मित्र. एका छोट्याशा गावामध्ये दोन मित्र राहत होते. एकाचे नाव होते नामदेव आणि दुसऱ्याचे होते रामू. दोघेही एकमेकांचे जिवलग, पण स्वभावाने मात्र अगदी भिन्न. नामदेव कामात काटेकोर, मेहनती आणि चिकाटीने प्रयत्न करणारा होता, तर रामू मात्र थोडा आळशी, अर्धवट काम करणारा होता आणि आज नको उद्या करू असं म्हणणारा होता. त्या गावाजवळ एक मोठी नदी वाहत असे. पावसाळ्यात नदीला पूर येई आणि लोकांना नदी पार करणे खूप अवघड होऊन जायचे. त्यामुळे ग्रामस्थांनी ठरवलं, नदीवर एक पूल बांधायचा. आता पुलाचे काम करण्यासाठी काही गावकऱ्यांनी विटा, काही गावकऱ्यांनी दगड अशी ज्याला जे जमेल तशी मदत दिली. आता पूल बांधण्याची जबाबदारी नामदेव आणि रामूवर सोपवली आणि दोघांनीही ती आनंदाने स्वीकारली. दुसऱ्या दिवशी दोघांनीही उत्साहाने काम सुरू केले. नामदेव सकाळपासून संध्याकाळपर्यंत विटा लावत असे. प्रत्येक वीट नीट रचून, मजबूत पाया घालून तो पूल उभा करू लागला. त्याला माहीत होतं, हे काम लोकांसाठी आहे, त्यामुळे अर्धवट चालणार नाही. पूल मजबूत हवा. त्यामुळे त्याने अनेक महिने कठोर परिश्रम घेतले. उकाडा, पाऊस, वारा काहीही असो, तो रोज काम करायचा. रामूने सुरुवातीला उत्साहाने दोन चार दिवस काम केलं, पण नंतर तो थकला. इतके कष्ट कशाला? थोड्या विटा ठेवल्या की पूल होईल. अगदी कसंतरी काम पूर्ण करायचं म्हणून काही अंदाज न लावता त्याने कशाबशा विटा रचल्या. काही दिवस तर तो कामालाच यायचा नाही. त्याला नेहमी वाटायचं, या जगात कुणीही एवढा परफेक्ट नसतो. माझा पूल थोडा कमी मजबूत झाला तरी लोक काम भागवतील. काही दिवसांचा काळ गेल्यानंतर अखेर नामदेवचा पूल पूर्ण झाला. तो इतका मजबूत होता की गाड्या, बैलगाड्या, जनावरं, माणसं सगळे सुरक्षितपणे नदी पार करू लागले. सगळ्यांनी नामदेवचं खूप कौतुक केलं. दुसरीकडे रामूचा पूल मात्र अर्धवट उभा राहिला. त्यातल्या विटा पावसाने निघून गेल्या. पहिल्याच पावसाळ्यात तो पूल वाहून गेला. लोक त्याच्याकडे बोट दाखवून हसायचे. रामूला तेव्हा समजलं, मी जर नामदेवप्रमाणे चिकाटीने आणि नीट काम केलं असतं, तर माझा पूलही लोकांच्या उपयोगी पडला असता. कथेचं तात्पर्य, अर्धवट मेहनतीने आणि ढिसाळ प्रयत्न यांनी यश कधीच मिळत नाही. जे काम करायचं ते मनापासून आणि शेवटपर्यंत केलं तरच त्याचं फळ टिकाऊ असतं. मेहनत आणि चिकाटी हीच यशाची खरी गुरुकिल्ली आहे.